महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Sharad Pawar यांनी महाराष्ट्रात मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी देशात सर्वप्रथम ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षण लागू केले होते. देशभरात मंडल आयोग विरोधात आगडोंब उसळला असताना आणि मंडल विरुद्ध कमंडलचे राजकारण तापले असताना महाराष्ट्राने मंडल आयोगाच्या अंमलबजावणीत अग्रेसर भूमिका बजावली. ज्या ओबीसींसाठी पवारांनी हा धाडसी निर्णय घेतला तोच ओबीसी समाज नंतर हळूहळू करत बहुतांश भारतीय जनता पक्षाकडे गेला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नागपूरपासून जी Mandal Yatra सुरू करण्यात आली आहे तिला ही पार्श्वभूमी हे लक्षात घ्यायला पाहिजे. दूर गेलेल्या ओबीसी समाज घटकांना साथ घालतानाच भाजपच्या कमंडल राजकारणाला आव्हान देण्याचा पवारांचा हा प्रयत्न दिसतोय. एकूणच मंडल आयोगाचं राजकारण कसं घडत गेलं आणि त्याचे परिणाम काय झाले याचा उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. मंडल विरुद्ध कमंडल हा भारतीय राजकारणातला एक महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा आहे. एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात देशाच्या सामाजिक आणि राजकीय परिदृश्यात तो चर्चेच्या केंद्रस्थानी राहिला होता. या संघर्षाला सामाजिक न्याय आणि धार्मिक राजकारण यांच्यातील टकराव असंही म्हटलं जातं. मंडल आयोगाची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखालच्या जनता पक्षाच्या सरकारने केली होती. बिंदेश्वरी प्रसाद मंडल हे आयोगाचे अध्यक्ष होते. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे ओबीसी समुदायांना ओळखणं आणि त्यांना आरक्षणाद्वारे सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी शिफारशी करणं या उद्देशानं मंडल आयोगाची स्थापना करण्यात आली होती. मंडल आयोगाने एकोणीसशे ऐंशी मध्ये आपला अहवाल सादर केला, ज्यामध्ये सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांच्या मध्ये ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस करण्यात आली. त्यामुळे एकूण आरक्षण S C S T O B C मिळून एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्यापर्यंत वाढलं. जनता पक्षाच्या सरकारनं हा अहवाल बासनात गुंडाळून ठेवला. अल्पावधीत ते सरकार कोसळल्यामुळे त्या संदर्भात फार काही करण्यास त्यांना संधी नव्हती. नंतर इंदिरा गांधी सत्तेवर आल्या, यांनीही या अहवालाला हात लावला नाही. यावरून या मंडल आयोगाच्या अहवालाची संवेदनशीलता किती होती हे लक्षात येऊ शकतं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये सत्तेवर आलेल्या पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या नेतृत्वाखालच्या जनता दल सरकारनं मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा निर्णय घेतला. व्ही पी सिंग यांच्या सरकारला भारतीय जनता पक्षाचा बाहेर बाहेरून पाठिंबा होता. त्याचवेळी भारतीय जनता पक्षानं राम मंदिरासाठी आंदोलन सुरू केलं होतं. या राजकारणाला शह देण्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाच्या राजकारणाला, कमंडल राजकारणाला शह देण्यासाठी व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाचं अस्त्र पोतडीतून बाहेर काढल्याचं मानलं जातं.
यामुळे ओबीसी समुदायांना सरकारी नोकऱ्यांच्या मध्ये सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे मागासवर्गीयांना राजकीय आणि सामाजिक सक्षमीकरणाची संधी मिळाली. यामुळे उत्तर भारतात, विशेषतः उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल यासारख्या प्रादेशिक पक्षांना ताकद मिळत गेली, ज्यांनी ओबीसी समाज आणि दलित राजकारणावर पुढच्या काळात अधिक भर दिल्याचे आपल्याला दिसून येतं. दुसरं जे कमंडलचं राजकारण आहे, म्हणजे धार्मिक राजकारणाचा उदय हा या इथपासून झाला. कमंडल हा शब्द प्रतिकात्मक आहे, म्हणजे जो हिंदू धार्मिक आणि सांस्कृतिक अस्मितेच्या राजकारणाला सूचित करतो. याचा संबंध विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हिंदुत्ववादी विचारसरणीशी आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात विश्व हिंदू परिषद आणि भारतीय जनता पक्षानं अयोध्येतील जे राम जन्मभूमी आणि बाबरी मशीद वादाला केंद्रस्थानी आणलं होतं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भाजपनं राम मंदिराच्या उभारणीला पाठिंबा देण्याचा ठराव स्वीकारला आणि एकोणीसशे नव्वद मध्ये लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली रथयात्रा काढली गेली. यामुळं हिंदू अस्मितेचं राजकारण तीव्र बनत गेलं. कमंडलच्या राजकारणानं हिंदू एकजुटीचा नारा दिला आणि जातीय विभागणीला मागं टाकून धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न केला. यामुळे भाजपचा राष्ट्रीय स्तरावरचा प्रभाव वाढलाच आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांना सत्तेपर्यंत पोहोचण्यास मदत झाली. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे उच्चवर्णीय समाजाला म्हणजे सवर्ण समाजामध्ये असंतोष निर्माण झाला होता, कारण त्यांना भीती वाटत होती की आरक्षणामुळे आपल्या संधी कमी होतील. त्यामुळे देशभरात विशेषतः शहरी भागात आरक्षण विरोधातली आंदोलन आंदोलनं तीव्र झाली. याच दरम्यान एका विद्यार्थ्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यामुळं मंडलची अंमलबजावणी सामाजिक तणावाचंही कारण ठरली. मंडल आयोगाच्या बाजूनं ओबीसी आणि मागासवर्गीय समाजानं सामाजिक न्यायाची मागणी केली, तर कमंडलच्या बाजूनं सवर्ण समाज आणि हिंदुत्ववादी गटाने धार्मिक अस्मितेच्या मुद्द्यावर एकजुटीचा प्रयत्न केला. यामुळं जातीय आणि धार्मिक आधारावर समाजात विभागणी झाली. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर देशभरात आंदोलन आणि हिंसाचार झाला. तर कमंडल राजकारण सहा डिसेंबर दोन हजार ब्याण्णव रोजी बाबरी मशीद पाडण्यास कारणीभूत ठरलं. त्यानंतर देशभरात धार्मिक हिंसाचार उसळला. मंडलनं ओबीसी राजकारणाला चालना दिली, ज्यामुळे प्रादेशिक पक्षांचा प्रभाव वाढला. दुसरीकडे कमंडलनं भाजपला राष्ट्रीय स्तरावर सत्तेपर्यंत नेण्यास मदत केली. मंडलनं मागासवर्गीयांचं सक्षमीकरण केलं, तर कमंडलनं हिंदू अस्मितेच्या मुद्द्यावर समाजाचं ध्रुवीकरण केलं. यामुळे जाती आणि धार्मिक तणाव वाढला, जो आजही भारतीय राजकारणात दिसून येतो. मंडल आयोगामुळे ओबीसी समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये संधी मिळाली, परंतु आरक्षणाच्या मुद्द्यावरचे वाद आजही कायम आहेत. म्हणजे E W S economic weaker सेक्शनसाठी दहा टक्क्याच्या आरक्षणाचे एक धोरण आलं, ते मंडल आयोगाच्या विस्ताराचंच प्रतीक मानलं जातं. तर राम मंदिराच्या उभारणीला मंजुरी मिळाल्यानं कमंडल राजकारणाला बळ मिळालं. भाजपनं हिंदुत्वाबरोबर त्याला एक विकासाची जोड दिली किंवा तसा आभास निर्माण केला आणि या दोन्हीचा समन्वय साधत सत्तेचा मार्ग कायम ठेवलेला आहे.
मंडल आणि कमंडल यांच्यातला तणाव आजही वेगवेगळ्या स्वरूपात दिसतोय. म्हणजे आरक्षणविरोधी आंदोलन आणि धार्मिक मुद्द्यावर आधारित निवडणूक प्रचार हे त्याचंच निदर्शक मानायला पाहिजे. मंडलनं मागासवर्गीयांचं सक्षमीकरण केलं तर कमंडलनं धार्मिक एकजुटीच्या नावाखाली राजकीय ध्रुवीकरणाला चालना दिली. या दोन्ही चळवळींनी भारताच्या राज सामाजिक आणि राजकीय रचनेला आकार दिला आणि आज सुद्धा त्यांचा प्रभाव दिसून येतो, किंबहुना तो दिवसेंदिवस अधिक तीव्र होताना दिसतो. Sharad Pawar यांनी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. विशेषतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना त्यांनी मुख्यमंत्री म्हणून देशात सगळ्यात आधी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्या होत्या. याच पद्धतीनं महिलांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये तीस टक्के आरक्षणाचं धोरण सुद्धा शरद पवारांनी महाराष्ट्रात सर्वप्रथम लागू केलं होतं. Sharad Pawar एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये महाराष्ट्रात मंडल आयोगाची शिफारशी लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं मंडल आयोगाची अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं होतं. म्हणजे त्या काळात अनेक स्वपक्षीयांचा विरोध असताना सुद्धा Sharad Pawar यांनी ओबीसी समाजाच्या सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मंडल आयोगाच्या शिफारशींना पाठिंबा दिला होता. त्यामुळं महाराष्ट्रातील ओबीसी समुदायांना सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संधी मिळण्यास मदत झाली. त्याचे त्यांचे एकूण सामाजिक स्थानही बळकट झाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं नागपूरपासून आज नऊ ऑगस्टला Mandal Yatra सुरू केली आहे. या सगळ्याची पार्श्वभूमी ही अशी आहे. म्हणजे मंडल आयोग आणि Sharad Pawar यांनी महाराष्ट्रात त्याची सर्वप्रथम अंमलबजावणी करणं. गेल्या काही वर्षामध्ये आपण बघितलं महाराष्ट्रातलं राजकारण तर धनगर, वंजारी, माळी असे जे ताकदवान ओबीसी समाज घटक आहेत ते मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाकडे वळलेले दिसतात. मराठा समाजाचा अंग आरक्षणासाठी संघर्ष सुरूच आहे. राजकीयदृष्ट्या मराठा समाज विखुरलेला आहे, मात्र ओबीसींच्या पाठबळावर भाजप सातत्याने राजकारणाच्या लढाईत आघाडी घेताना दिसतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी आणि मंडल आयोगाच्या अंमलबजावणीच्या त्यांच्या म्हणजे शरद पवारांच्या योगदानाची आठवण करून देण्यासाठी ही Mandal Yatra आयोजित केलेली आहे. भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणाला आव्हान देण्याचा प्रयत्नही त्या पाठीमागे दिसून येतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेल्या नागपूरपासून ही यात्रा सुरू करणं हा सुद्धा एक प्रतिकात्मक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा निर्णय आहे. पवारांनी देशात प्रथम मंडल आयोग लागू केला होता आणि या यात्रे यात्रेद्वारे ओबीसी समाजाला त्यांचे खरे समर्थक आणि हितचिंतक कोण आहेत आणि विरोधक कोण आहेत हे दाखवण्याचा त्यांच्या पक्षाचा प्रयत्न आहे. ओबीसी समाजाला राजकीयदृष्ट्या सक्षम करण्याचा आणि त्यांना आपल्या पक्षाशी जोडण्याचा हेतू या मंडल यात्रेमागे असल्याचं पक्षानं लपवून ठेवलेलं नाही. पक्षाच्या प्रदेश नेतृत्वात अलीकडेच बदल झाले आहेत.
म्हणजे जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष होते, त्यांच्या जागी शशिकांत शिंदेना आणलेलं आहे आणि त्याचबरोबर तरुण आमदार आक्रमक नेते रोहित पवार यांना सरचिटणीस पदाची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळं ह्या नेतृत्व बदलानंतर लगेचच यात्रा निघत आहे. निवडणुकीसाठी तिचा किती उपयोग होतो हे सांगता येत नाही, पण पक्ष संघटनेमध्ये चैतन्य निर्माण करण्यासाठी या मंडल यात्रेचा निश्चितच फायदा होईल असं राजकीय वर्तुळात मानलं जातं. धन्यवाद.